बारा बलुतेदार सेवा संघाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पीएम विश्वकर्मा कौशल्य विकास योजनेबाबत केली तक्रार. पीएम विश्वकर्मा कौशल्य विकास योजना खास नव्हे फक्त बोलबच्चन, प्रशिक्षणार्थींचा भत्ता बुडवला भालचंद्र गोरे. पीएम विश्वकर्मा कौशल्य विकास योजनेचा लाभ मिळत नसल्याची निवेदनाद्वारे बारा बलुतेदार सेवा संघाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करण्यात आली आहे. या योजनेसाठी अनेकांनी प्रशिक्षण घेतलंय, पण या योजनेच्या नावातच बोलबच्चन दिसून येत असून प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणार्थींना अजूनही प्रशिक्षण काळातील 5,000 रुपयाचा भत्ता किंवा मानधन मिळालेलं नाही. या घटनेला जवळपास वर्ष उलटले तरीही मानधन भत्ता मिळत नसल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. टूल किटसाठी 15,000 रुपये आणि व्यवसाय करण्यासाठी 1 लाख रुपयांचं कर्जही देण्यात येणार होते, तसा अध्यादेश देखील काढण्यात आला. मात्र प्रशिक्षण घेतलेल्यांना त्याचाही फायदा झालेला नाही. बारा बलुतेदार जेव्हा कर्जासाठी बँकेत चकरा मारत आहेत तेव्हा बँक अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. त्यामुळे बारा बलुतेदार सरकारविरोधात संताप व्यक्त करत आहेत. आज दिनांक 26 रोजी गुरुवारी दुपारी 2च्या सुमारास बारा बलुतेदार सेवा संघाच्या वतीनं भालचंद्र गोरे प्रदेशाध्यक्ष, बाळासाहेब राजूरकर प्रदेश उपाध्यक्ष यांच्या स्वाक्षऱ्या असलेलं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी बारा बलुतेदार सेवा संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
दादा, काय निवेदन आहे आपले आणि काय मागणीसाठी आपण जिल्हाधिकारी कार्यालयात आले?
आपल्याला तर सर्वांना माहितीच आहे की 15 ऑगस्ट 2023 रोजी देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी 12 बलुतेदार आणि 18 अल्तुलदार समाजासाठी समाजातील कारागिरांना पीएम विश्वकर्मा कौशल्य विकास योजना ही लागू केलेली आहे. ही लागू झाल्यानंतर या योजनेमध्ये 12 बलुतेदार समाजांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे. कुणाला 2 महिने झाले, कुणाला 9 महिने झाले, कुणाला 11 महिने झाले, एवढा कालावधी या प्रशिक्षण घेऊन झालेला आहे. परंतु अजूनही 70% लोकांच्या खात्यावर प्रशिक्षण कालावधीमधील 5,000 रुपये जे मानधन आहे, काही ठिकाणी 4.5 देत आहेत, ते पण देण्यात आलेलं नाही. आणि व्यवसाय करण्यासाठी टूल किट, या टूल किटच्या माध्यमातून 15,000 रुपये या कारागिरांना देण्यात येणार होते, परंतु तेही आतापर्यंत देण्यात आलेले नाहीत. त्यामुळं आणि व्यवसाय करण्यासाठी 1 लाख रुपये कर्ज विविध बँकांना तसा GR पण दिलेला आहे, परंतु बँकेच्या अधिकाऱ्यांशी ज्यावेळेस आम्ही जाऊन या संदर्भात चौकशी करतो त्यावेळेस अधिकारी आम्हाला उडवाउडीची उत्तरं देत आहेत. आणि त्यामुळे 12 बलुतेदार समाजामध्ये असा संभ्रम निर्माण झालेला आहे की योजना म्हणजे काय फक्त नावापुरतीच आहे का, दिशाभूल करण्यासाठी केलेली आहे का? असं नसून 12 बोलतेदारांचं जीवनमान राहणीमान उंचावं या चांगल्या उदात्त हेतून केंद्र सरकारने योजना लागू केलेली आहे. परंतु इथल्या निष्काळजी प्रशासनामुळं आणि इथल्या प्रशासनाचाही या बाकीच्या ज्या जे काही बँका असतील, खादी ग्राम उद्योग असतील, जिल्हा कौशल्य विकास केंद्र असेल, याच्यावर वचक नसल्यामुळं, कुणाचाही कुणाला ताळमेळ नसल्यामुळं या समाजाची फडफडच होत आहे. त्यामुळं आज आम्ही सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना या संदर्भात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
काय नाव आपलं?
माझं नाव भालचंद्र गोरे, मी बारा बलुतेदार सेवा संघाचा संस्थापक अध्यक्ष आहे.
Jalna येथे जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही सर्व बारा बलुतेदार समाज बांधव इथं जमलेलो आहेत आणि जिल्हाधिकारी साहेबांना भेटून आम्ही निवेदन देणार आहे. कारण की आज पीएम विश्वकर्मा ही योजना लागून बरेच कालावधी उलटून गेला आणि आमचे साधे प्रशिक्षणसुद्धा लवकर चालू केले नव्हते. पण काही आमच्यासारखे सोबत सहकारी आम्ही एक त्याचा पाठलाग केला तेव्हा ते प्रशिक्षण चालू झाले आणि ते पूर्ण केल्यानंतर आमचा बारा बलुतेदार हा बँकेमध्ये जातो आणि बँकेचा जो मुख्य व्यवस्थापक असतो तो त्याला घुमाघुमी करतो, तुम्हाला सिबिल लागन, हे लागन, ते लागन. जर आमचा बारा बलुतेदार आत्ताशी कुठं पंतप्रधान यांच्या आशीर्वादाने काहीतरी आम्हाला आशा किरण दिसली होती आणि ती आशा किरण आम्ही एकदम आमच्या बारा बलुतेदारासाठी विकासाचं एक साधन म्हणून आम्ही उपक्रम म्हणून आम्ही स्वीकार केला होता. पण बँकेतले मुख्य मुख्य कार्य हे आम्हाला अडवत आहे, आमच्या समाजाला अडवत आहे आणि त्या योजनेचा लाभापासून आमचा बारा बलुतेदार वंचित राहत आहे. त्यामुळं आम्ही जिल्हाधिकारी यांना भेटणार आहे आणि निवेदन देणार आहे आणि आमच्या समाजाला न्याय भेटला नाही तर येणाऱ्या काळामध्ये हा बारा बलुतेदार समाज येणाऱ्या विधानसभेमध्ये हे दाखवून देईल किंवा येणाऱ्या काळात रोडवर उतरून आम्ही निदर्शनं करून आमच्या हक्काची लढाई लढणार आहे. तरी पण शासनानं आमच्यासाठी जे योजना राबवली आहे ती आमच्या समाजाला पुरेपूर त्याचा लाभ व्हायला पाहिजे अशी मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. आणि आम्ही कलेक्टर साहेबाला एक निवेदन देणार आहे आणि माझा समाज जमला आहे आणि हा समाज जागृत झाल्यामुळं मला याचासुद्धा आनंद होत आहे. आमचे सहकारी हे सुद्धा खूप चांगल्या प्रमाणे हे करत आहे आणि आपण सुद्धा मीडियावाले आमच्या समाजाचा आवाज हा शासनापर्यंत पोहोचत आहे, आपले सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो आणि बारा बलुतेदाराला न्याय मिळावा असं आपल्या माध्यमातून शासनाला आणि कलेक्टर साहेबाला विनंती करतो.
काय नाव आपलं?
आजीनाथ दळे, बारा बलुतेदार समाजसेवक.